Amaravati जिल्ह्यातील नागरिकांना विविध सरकारी योजनांचा लाभ एकाच ठिकाणी मिळावा यासाठी आयोजित महाराजस्व अभियान कार्यक्रमात प्रत्येक सरकारी विभागाचा स्टॉल असावा असे निर्देश खासदार नवनीत राणा आणि आमदार रवी राणा यांनी जिल्हा प्रशासनाला दिले आहे. तसेच आमदार रवी राणा यांनी महाराजस्व अभियानाच्या पूर्वतयारीचा आढावा घेतला. येत्या बारा जानेवारीला शहरातील संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवन इथं महास्वराज्य अभियान पार पडणार आहे. सर्वसामान्य जनता, शेतकरी व शेतमजूर यांची प्रलंबित कामे पूर्ण करणे, लाभार्थ्यांना विविध शासकीय योजनांचा लाभ, विविध लाभाच्या योजना लोकांपर्यंत पोहोचवणे, त्या योजनांचा प्रचार प्रसार करणे हा उद्देश या आयोजनामागचा आहे. यासाठी आयोजनस्थळी सर्व सरकारी विभागाचे स्टॉल लावून प्रत्येक सरकारी योजनेचा लाभ पात्र लाभार्थ्यांना मिळवून देण्याचे निर्देश सर्व विभाग प्रमुखांना देण्यात आले.
राजस्व अभियान येणाऱ्या बारा तारखेला आपण स्वामी विवेकानंदांची जयंती आहे, मा जिजाऊची जयंती आहे, या उपलक्षमध्ये राजस्व अभियान हे आपण अमरावतीमध्ये घेत आहे आणि शासन आपल्या दारीच्या माध्यमातून डायरेक्ट लोकांना त्याच ठिकाणी लाभ मिळाला पाहिजे. लाभार्थ्यांचे अनेक लाभ त्या ठिकाणी वाटप करू आपण, लाभाबद्दल त्यांना माहिती देऊ. या संदर्भात आज नवीन वर्षामध्ये जम्बो बैठक झाली आणि या बैठकीच्या माध्यमातून संपूर्ण प्रशासन जागृत होऊन लोकांची सेवा केली पाहिजे, लोकांच्या सेवेसाठी तत्पर राहिलं पाहिजे, या उद्देशानं जिल्हाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये बैठक घेऊन संपूर्ण प्रशासनाला ॲक्टिव्ह केलेलं आहे.